गोव्यात 3 दिवसांसाठी भाड्यानं घेतलेल्या अलिशान कारची चोरी करून पळून जाताना किनी टोल नाक्यावर प्रतीक गुर्जर या तरुणाला पकडण्यात आलं. बुधवारी सायंकाळी पोलिसांनी किनी टोल नाक्यावर सापळा रचून या चोरट्याला ताब्यात घेतलं. प्रतीक मूळचा मध्य प्रदेशमधील इंदोरचा रहिवासी आहे.
मध्य प्रदेशमधील इंदोर इथल्या खाजगी फायनान्स कंपनीत काम करणारा 25 वर्षाचा प्रतीक दालुराम गुर्जर पर्यटनासाठी गोव्यात गेला होता. 16 जूनला त्यानं वास्को इथल्या एका ट्रॅव्हल एजन्सीकडून फॉर्च्युनर कार 3 दिवसांसाठी भाड्यानं घेतली. प्रतीक गुर्जरनं 2 दिवस गोव्यात मौज मजा केली आणि बुधवारी आपला मोबाईल बंद करून त्यानं गाडीसह गोव्यातून पळ काढला. त्या ट्रॅव्हल एजन्सीकडून वारंवार प्रतीक गुर्जर याला फोन करण्याचा प्रयत्न झाला. अखेर त्यांनी जीपीएसवरून कारचं लोकेशन शोधलं. त्यावेळी फॉर्च्युनर कार महाराष्ट्रातील पुणे बेंगलोर महामार्गावर दिसून आली. त्यानंतर वास्को पोलीस ठाण्यात कार चोरीची तक्रार नोंद झाली. तर ट्रॅव्हल्स एजन्सीच्या मालकांनी त्यांचे वाठार इथले मित्र अनिल महापुरे आणि संदीप दबडे यांना माहिती दिली. महापुरे आणि दबडे यांनी वडगाव पोलिसांचं पथक घेऊन किणी टोल नाक्यावर सापळा रचला होता. जीपीएस सिस्टीममुळे फॉर्च्युनर कारची दिशा समजत होती. त्यानुसार बुधवारी सायंकाळी प्रतीक गुर्जर फॉर्च्युनर गाडी घेऊन किणी टोल नाक्याजवळ आला. त्यानं कारची नंबर प्लेट बदलली होती. मात्र जीपीएसमुळे कारची खात्री पटली आणि पोलिसांनी प्रतीक गुर्जरला कारसह ताब्यात घेतलं. बुधवारी रात्री उशिरा वास्को पोलिसांनी चोरट्या प्रतीक गुर्जरला ताब्यात घेतलं.